आपल्या सर्व महिन्याला दर महिन्याला 150 रुपये मानधन दिलेलं आहे. पुढल्या महिन्यापासून ते 2100 रुपये होणार आहे. आणि या सगळ्या महिलांचा सत्कार आणि या सगळ्या महिलांनी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, आपल्या महायुतीला प्रचंड जे यश मिळाले त्या यशात ह्या सगळ्या महिलांचा सहभाग आहे. त्यामुळे प्रातिनिधिक स्वरूपात आपण मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहिणी म्हणून 10 महिलांचा या ठिकाणी कीर्ती स्वामी त्यांच्या हस्ते सत्कार करणार आहोत. तर त्या 10 महिलांचा प्रातिनिधिक स्वरूपात आपण सत्कार करूया.
अश्विनी नागेश कांबळे.
काका, तुम्ही थोडं साईडला सरका ना.
आपले एकनाथ शिंदे सर यांच्यामुळे आपल्या आपल्या देशातील, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक भगिनींना त्यांचा हक्क मिळाला, त्यांच्या लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले. त्यामुळे खूप जणांचं खूप लोकांचं चांगलं झालंय. गोरगरिबांचा खूप विचार करतात ते. त्यांच्यामुळे त्यांनी त्या सरांच्या मार्फत ते नर्सिंग कॉलेज काढलं. त्यामुळे आम्हाला पण त्याचा खूप छान लाभ मिळाला. आम्हाला पण सगळ्यांना म्हणजे गोरगरिबांच्या सगळ्या मुलांना शिकायला संधी मिळाली. एकनाथ शिंदे सरांना अनाथांचे नाथ असेही म्हणतात. तर आपल्या महाराष्ट्राचे असेच मुख्यमंत्री होत राहो हीच रामचरणी प्रार्थना.
सगळ्या महिलांच्या वतीनं महाराष्ट्रात प्रचंड महायुतीला यश मिळाल्याबद्दल आदरणीय सर्व महिलांचा, भगिनींचा आपण आभार व्यक्त केलेला आहे. आता सध्या जर बघितलं तर आपल्या सगळ्या महिलांना दर महिन्यात 1500 रुपये, 2100 रुपये येणार आहेत. 3 गॅसचे सिलेंडर महिन्याला मोफत मिळतात. त्याचबरोबर STमध्ये आपल्याला 50% सवलत मिळालेली आहे. मुलींना सर्व उच्च शिक्षणापर्यंत शिक्षण या ठिकाणी मोफत झालेलं आहे. आणि मुलींच्यासाठी जन्मल्यानंतर तिला 1 लाखाची पावती तिच्या नावावर शासनाने निर्णय घेतलेला आहे. आणि जे अन्याय ज्या स्त्रियांवर होतात त्या संदर्भात सुद्धा अत्यंत कठोर निर्णय आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतात. आपण बदलापूरच्या प्रकरणात बघितलं असेल की न्याय देत असताना कशा पद्धतीने कठोर न्याय ते घेतात आणि महिलांच्या संरक्षणाला त्यांनी प्राधान्य या ठिकाणी दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं आज जे यश मिळाले सगळ्या महाराष्ट्रातल्या बहिणींमुळं ते एवढं मोठं यश मिळाले. आज आम्हाला दुपारी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यालयातून फोन आला होता की आपल्याला जो विजय मिळाला आहे यांचं सगळं उपकार आपल्या महाराष्ट्रातल्या महिलांचं आहे, आपल्या बहिणींचं आहे. आणि ह्या सगळ्या बहिणींनी घरच्यांचं न ऐकता, मालकाचं न ऐकता आपल्याला मतदान दिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला एवढं मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळे सगळ्या या आपल्या स्वाभिमानी महिलांचं सन्मान करा, सत्कार करा आणि त्यांच्या भावना ऐकून घ्या, अशा प्रकारचा आदेश आम्हाला आल्यामुळं आज प्राथमिक स्वरूपात आम्ही या ठिकाणी करमाळा तालुक्यातल्या मुख्यमंत्र्यांच्या तुम्ही लाडक्या बहिणी आहात, त्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचा सत्कार आम्ही एक मध्यस्थ म्हणून तुमचा केलेला आहे. आणि या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना जे तुम्ही आशीर्वाद दिले त्याबद्दल मी शिवसेनेच्या वतीनं, एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि कालच्या ज्यावेळेस इथं मिटिंग झाली, ज्यावेळेस पाण्याचा प्रश्न सांगितलेला आहे, 2-4 दिवसात आपण तो पाण्याचा प्रश्न इथला नक्कीच मार्ग लावू. आम्ही काही विसरलेलो नाही तो प्रश्न मांडलेला. आणि यापुढील काळात सुद्धा आपण शिवसेनेच्या माध्यमातून सातत्यानं कोणाच्या घरी पेशंट आजारी असेल तर त्याला मदत करणं, आरोग्याचा निधी मिळवून देणं, त्याला ऑपरेशन मोफत करून देणं, त्याला रक्त असेल तर उपलब्ध करून देणं, कुणाला डायलिसिस गरज असेल तर त्याला मोफत डायलिसिस करून देणं. आता नर्सिंग कॉलेज काढले, आज 40 मुली आमच्याकडे नर्सिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेतात. अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातल्या या मुली आहेत. आम्ही त्यांना कुठेही फीसाठी अडवत नाही, काही करत नाही. त्या मुली आहेत तिथल्या आमच्या कॉलेजमधल्याच मुली आहेत. सर्व प्रकारचा त्रास देऊन त्यांना प्लेसमेंट, त्यांना नोकरी लावायची सुद्धा जबाबदारी या ठिकाणी शिवसेनेने एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतलेली आहे. अशा प्रकारचं चांगलं काम शिवसेनेच्या माध्यमातून करमाळा शहरात, तालुक्यात चालू आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी विनंती करतो की आपल्या काही जरी अडचणी असले तर आपलं देवीच्या रोडला ऑफिस आहे, आपण आपले तिथं कर्मचारी आहेत, आपण त्या ठिकाणी आपल्या अडचणी मांडाव्यात. आम्ही तुमच्या अडचणी एक तुमचा भाऊ म्हणून प्रत्येकाच्या अडचणी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. कसलीही अडचण असली तरी निसंकोचपणे या ठिकाणी आपण आम्हाला सांगावी. तुम्हाला सातत्याने मदत करण्याचं या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी काम करतो. आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांनी जो आम्हाला आदेश दिला होता की आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या बहिणींचं स्वागत करा, ह्या सगळ्या बहिणींनी राखी पौर्णिमेला एकनाथ शिंदे साहेबांना राख्या बांधल्या होत्या आणि त्या राख्याची उतराई म्हणून आता या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी मानधन देण्याचं चालू केलं. अजून येणाऱ्या काळात सुद्धा महिला बचत गट असतील तर त्यांना उद्योगासाठी कर्ज देणं बिगर व्याजी, कुणाला शिलाई मशीन घ्यायचं असेल की कुणाला छोटे लघु उद्योग करायचे असतील तर त्या सुद्धा शासनाच्या प्रचंड अशा योजना आहेत. त्या योजनेची सुद्धा माहिती आपल्या कार्यालयात उपलब्ध आहे. प्रत्येक महिला स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे आणि तिने तिचा प्रपंच स्वतःच्या हिमतीवर केला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची आहे. त्यामुळे त्या भूमिकेशी निष्ठ राहून ज्या महिला काम करण्यास तयार असतील, स्वतःचा प्रगती करण्यास तयार असतील तर त्याला आम्ही साथ देण्यासाठी सदैव शिवसेना तयार आहे एवढं सांगतो आणि या ठिकाणी या सगळ्या बहिणींचं पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भवानी. तुम आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो.